हरीचा. जागराणे म्हणजे याला जागर म्हणतात. जागर, जाग राहा म्हणजे जागर, हरीचा जागर. बोला पुंडलिक वरद्या विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. नाम तुझे पांडुरंगा, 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 नाम तुझे पांडुरंगा. ए गा विठ्ठला, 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 ए गा विठ्ठला. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. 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 लसूण मिरची कोथिंबिरी अवघे झाला माझा श्रीहरी. लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा श्रीहरी. कांदा मुळा भाजी अव कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघा विठाबाई माझी. लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा श्रीहरी. लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा श्रीहरी.
ध्यान लावूनिया ध्यान हे लागले, ध्यान लावूनिया ध्यान हे लागले, माझ्या विठ्ठलाचे, माझ्या विठ्ठलाचे ध्यान मला लागले. ध्यान लावूनिया ध्यान हे लागले, माझ्या विठ्ठलाचे ध्यान मला लागले. ध्यान लावूनिया ध्यान हे लागले, माझ्या विठ्ठलाचे ध्यान हे लागले. ध्यान लावूनिया माझ्या माऊलीचे ध्यान लावूनिया माझ्या माऊलीचे समाधिस्थ ध्यान हे लागले, माझ्या माऊलीचे ध्यान हे लागले. ध्यान लावूनिया ध्यान हे लागले, ध्यान लावूनिया ध्यान हे लागले, माझ्या माऊलीचे ध्यान हे लागले, माझ्या माऊलीचे ध्यान हे लागले. ध्यान लावूनिया ध्यान हे लागले, ध्यान लावूनिया ध्यान हे लागले, माझ्या माऊलीचे ध्यान मला लागले. ध्यान लावूनिया ध्यान हे लागले, ध्यान लावूनिया ध्यान हे लागले, माझ्या विठ्ठलाचे ध्यान मला लागले, माझ्या विठ्ठलाचे ध्यान मला लागले. ध्यान लावूनिया ध्यान हे लागले, ध्यान लावूनिया ध्यान लागले, माझ्या बाळूमामाचे ध्यान मला लागले, माझ्या बाळूमामाचे ध्यान मला लागले. ध्यान लावूनिया ध्यान लागले, ध्यान लावूनिया ध्यान लागले, माझ्या माऊलीचे ध्यान मला लागले, माझ्या माऊलीचे ध्यान मला लागले. ध्यान लावूनिया ध्यान लागले, ध्यान लावूनिया ध्यान लागले, माझ्या श्रीहरीचे ध्यान मला लागले, माझ्या श्रीहरीचे ध्यान मला लागले. ध्यान लावूनिया ध्यान हे लागले, ध्यान लावूनिया ध्यान हे लागले, माझ्या माऊलीचे ध्यान मला लागले. ध्यान लावूनिया ध्यान हे लागले, ध्यान लावूनिया ध्यान हे लागले, माझ्या तुकाराम महाराजांचे ध्यान हे लागले. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, तुकाराम तुकाराम नाम घेता नाम कापे यम, घेता नाम कापे यम, तुकाराम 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 नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 माऊली माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम माऊली माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली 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 तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. माऊली माऊली बाळू मामा माझी माऊली. माऊली माऊली बाळू मामा माझी माऊली. माऊली माऊली भक्त जनांची आहे सावली. माऊली माऊली भक्त जनांची आहे सावली. माऊली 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. माऊली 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला BALUMAMA विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला BALUMAMA विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला BALUMAMA विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला BALUMAMA विठ्ठला. आदमापूरचा राजा तो BALUMAMA विठ्ठला. आदमापूरचा राजा तो BALUMAMA विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरे ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला BALUMAMA विठ्ठला. मुक्या प्राण्यांना जीव लावतो BALUMAMA विठ्ठला. BALUMAMA विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. हाकेलाही धावून येतो बाळू मामा विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. भजनातही दंगून जातो बाळू मामा विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बाळू मामा विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बाळू मामा विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बाळू मामा विठ्ठला. एका जनार्दनी नाम हे करा रे, एका जनार्दनी नामस्मरण करा रे. बाळू मामा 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 मामा बाळू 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 मामा मामा बाळू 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 मामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले, आजीनाथाच्या नावाने चांग भले, मरगुबाईच्या नावाने चांग भले, ज्योतिबाच्या नावाने चांग भले, चांग भले, चांग भले, बाळू मामाचं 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 चांग भले, चांग भले, चांग भले, मुळे महाराजांचं चांग भले, चांग भले, चांग भले, मुळे महाराजांचं चांग भले, चांग भले, चांग भले, आशीनाथाचं चांग भले, चांग भले, चांग भले, आप्पा सिद्धाचं चांग भले, चांग भले, चांग भले, बाळू मामाचं चांग भले, चांग भले, चांग भले, बाळू मामाचं चांग भले, चांग भले, चांग भले, मरगुबाईचा चांग भले, चांग भले, चांग भले, ज्योतिबा राजाचं चांग भले, चांग भले, चांग भले, पालीच्या खंडोबाचं चांग भले, चांग भले, चांग भले, तुळजा भवानी आईचं चांग भले, चांग भलं, चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं, चांग भलं, चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं, चांग भलं, चांग भलं, आई माया चिंचलीचं चांग भलं, चांग भलं, चांग भलं, बाळू मामाचं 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 चांग भलं. जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला पुंडलिक गौरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय, सद्गुरु श्री मुळी महाराज की जय, श्री आलसीनाथ महाराज की जय, बोल बजरंग बली की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.